नमस्कार, जय महाराष्ट्र, जय हिंद. मित्रांनो, प्रामाणिक माणसाचे पाच लक्षणं हे तुम्हाला मी सांगणार, <clears throat> लक्षपूर्वक ऐका. पहिला नंबर असा आहे की प्रामाणिक माणूस कधीही कुणाच्या पुढं झुकत नाही, कुणामध्ये लुडबुड करत नाही, कुणाची बुटं चपला उचलत नाही, बरोबर? दुसरा नंबर, तोंडावर फस्ट तोंडावर स्पष्ट बोलणार, सत्यवादी बोलणार, खोटं चालणार नाही त्याला. नंबर तीन, त्यांना शत्रू फार असतात. सत्यवादी माणसाला, प्रामाणिक माणसाला शत्रू फार असतात. नंबर चार, प्रामाणिकपणामुळे एकटे राहतात, मित्र कमी असतात आणि एकले एकले राहतात. आणि नंबर पाच, सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, अशाच लोकांना त्रास दिला जातो, प्रामाणिक माणसालाच त्रास दिला जातो, काय बदनाम केलं जातं, यांना फसवण्यासाठी सुद्धा षडयंत्र केलं जातं, काय. पण लक्षात ठेवा, हेच प्रामाणिक माणसं जिंदगीमध्ये यशस्वी होतात, शंभर टक्के होतात, काय. आणि शेवटपर्यंत तुम्ही सत्यवादी राहा, निस्वार्थीपणे राहा, तुमचा विजय झाल्याशिवाय राहणार नाही. सत्य की जय हो. आणि सत्याच्या अंगी बारा हातीचं बळ आहे महाराज, पण सत्य पाहिजे. तोंडावर स्पष्ट बोल, लाकूड मोडल्यासारखं राग येईल येऊ द्या, पण सत्य बोला, खोटं बोलू नका, वाईट वागू नका आणि वाईट कोणाला शिकवू नका. बस, जय हिंद, जय महाराष्ट्र, हे लक्षात.